नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नाशिकवरून आज सिद्धेश्वर या गावामध्ये आलो. Ardour Seedsची गुरु म्हणून एक व्हरायटी मार्केटला गुरुच आहे. पावसाळी हंगामामध्ये नेहमी सतत बुरबुर चालू असताना आणि विदाऊट मल्चिंग पेपर असताना खूप रिस्पॉन्स चांगला दिलेला आहे. पण आमचं टमाट्यामध्ये नाशिक बेल्टमध्ये या व्हरायटी आम्ही शोधत होतो, तर आम्हाला हीच एक चांगली व्हरायटी भेटली त्या सेगमेंटला. ऑर्डरची गुरु म्हणून व्हरायटी ही. तर जो देठाचा जो विषय असतो, हा जो कमी प्रमाणात जास्त प्रमाणात पाहिजे, हा एक विशिष्ट मर्यादा टिकवून म्हणजे लांबच्या मार्केटला जाईल अशा एक परिस्थितीची एक व्हरायटी आहे. आणि माझे सगळे नर्सरीवाले मित्र आलेले आहे इथं. गुरुदत्त नर्सरीवाले आहे, राजमाता जिजाऊवाले आहे, आमचे मित्र पंढरपूरचे पपई नर्सरी, खूप मोठं काम आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय काय सांगसाल सर व्हरायटीबद्दल, कशी व्हरायटी वाटली?
व्हरायटी सर देशी सेगमेंटमध्ये आहे. सदर व्हरायटीला मल्चिंग नाही तरी पण खूप छान व्हरायटी आहे. रूट झोन भरपूर आहे.
बरोबर आहे.
8 ते 10 बंच सध्या आहेत.
आहे, म्हणजे द्राक्ष बागेसारखे सेटिंग सारखे फळं झालेले त्याच्यावाले.
हा, setting सारखं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे खर्च कमी आहे.
खर्च कमी आहे, विदाऊट मल्चिंग.
हा, विदाउट मल्चिंग.
Without mulching.
1 lakh रुपये खर्च करून 1.25 लाख रुपये उत्पन्न काढण्यापेक्षा 20,000 खर्च करून 50,000 उत्पन्न काढलं कधीही चांगलं.
खरोखर. आणि शेतकऱ्यांना आम्ही एक सांगू इच्छितो की सगळ्या शेतकऱ्यांनी देशी सेगमेंटमध्ये गुरु ही व्हरायटी सगळ्यांनी लावून चांगली चांगले उत्पन्न काढावं. धन्यवाद सर.